नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपला YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. उद्या भव्य असं एक पश्चिम महाराष्ट्र केसरी असं चौधरवाडी सोमेश्वर नगर या ठिकाणी मित्रांनो ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडणार आहे. आणि जवळपास 700 बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचा प्रतिसाद बैलगाडी मालकांनी मित्रांनो या मैदानासाठी दिलेला आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो STC चॅनलवरती काढण्यात आलेले आहेत आणि उद्या सकाळी बरोबर 8 वाजता मित्रांनो मैदानाला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये मित्रांनो आता या मैदानाच्या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत ते आपण मित्रांनो थोडक्यात पाहणार आहोत. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पुन्हा एकदा मित्रांनो सांगतोय, चॅनलवर जर कोण नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6वरती मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला रायफल किंवा सिकंदर पळताना दिसू शकते. गट क्रमांक 1मध्येच निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरती वेगाचा शेवट सर्जाच्या नावानं चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 1वरती पण सर्जाच्या नावानं चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 4 आणि गट क्रमांक 26 अशा दोन गटामध्ये सर्जाच्या नावानं चिठ्ठी आहे. माझ्या मते मित्रांनो गट क्रमांक 4 तास क्रमांक 6वरतीच आपल्याला आपला सर्जा पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 9वरती तास क्रमांक 1वरती अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. याच्यामध्ये आपल्याला दिवाण्या किंवा तेजा मित्रांनो पळताना दिसेल आणि त्याच्यामध्ये काय बदल झाला तर त्याचे अपडेट मित्रांनो आपण मैदान चालू झाल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवूया. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 8मध्ये शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटामध्ये तुम्हाला शेवाळ्याबांचा पाखऱ्या देखील पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 8वरती डॉर्लीकरांच्या हरण्याच्या नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 6वरती एक हरण्याची चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 22 आणि गट क्रमांक 24 अशा दोन गटामध्ये डॉर्लीकरांच्या हरण्याची चिठ्ठी आहे. माझ्या मते गट क्रमांक 24 तास 6वरती आपल्याला हरण्या पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 4वरती आपल्याला सुंदर उर्फ कॉकटेल मित्रांनो पळताना दिसेल. थोडा मित्रांनो कॉकटेलचा आता थोडासा बॅड लक चालू आहे, तरी तो कमबॅक नक्कीच मित्रांनो येणाऱ्या मैदानामध्ये करून दाखवेल. त्याचा पळ देखील त्या पद्धतीचा आहे मित्रांनो. तर या मैदानाच्या गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 4वरती सुंदर उर्फ कॉकटेलची मित्रांनो चिठ्ठी आहे.
त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 5वरती मित्रांनो बावधनकरांच्या लक्षाच्या देखील नावानं चिठ्ठी आहे. या गट क्रमांक 29 तास 5मध्ये तुम्हाला बावधनकरांचा लक्ष देखील मित्रांनो पळताना दिसू शकते. आता मित्रांनो आपणा सगळ्यांना आतुरता लागते ते म्हणजे आपला आवडता अक्रम हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो बकासूर देखील या उद्याच्या मैदानामध्ये मित्रांनो पळणार आहे आणि त्याबाबत मामांनी बॅट देखील मित्रांनो टाकलेले आहे. बकासूर उद्याच्या मैदानामध्ये पळणार आहे आणि जवळपास 3 चिठ्ठ्या मित्रांनो यामध्ये निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3, गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 10 आणि गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 4 अशा 3 चिठ्ठ्या बकासूरच्या नाव आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याला मित्रांनो माहीत असेल मोबाईल शेट यांच्या नियोजनामध्ये जो आता विराट पळतो तो देखील या मैदानामध्ये पळणार आहे. विराट आणि बकासूर हे दोन नंदी या 3 चिठ्ठ्यांच्या नियोजनामध्ये पळतील. त्याच्यामध्ये आपल्याला तर मित्रांनो माहीत असेल आपला बकासूर हा मैदानामध्ये आल्या आल्या पहिल्या सुरुवातीच्या गटामध्येच पळत असतो, करून लांबून मित्रांनो प्रवास करून येत असतो. त्याच्यानंतर त्याला आरामाची देखील गरज असते. त्यामुळं माझ्या मते तरी गट क्रमांक 1 तास क्रमांक 3वरती आपल्याला मित्रांनो बकासूर पळताना दिसेल. आणि 2 चिठ्ठ्या अजून आहेत, त्यामध्ये गट क्रमांक 24 तास 10 आणि गट क्रमांक 30 तास 4 याच्यामध्ये विराट देखील मित्रांनो पळताना दिसेल. त्या मैदान चालू झाल्यानंतर जे काही मित्रांनो गटाची वगैरे अपडेट राहील किंवा जे नंदी कोणत्या गटामध्ये पळतील, गटपास होतील, त्याचे अपडेट देखील तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवले जाईल. आपण अपडेट देखील त्याबद्दलचे प्रत्येक मैदानामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो या मैदानात देखील अपडेट देऊयात आपण. उद्या बकासूर आणि विराट दोघं पण पळणार आहेत. आणि मित्रांनो जर चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatta More DM subscribe करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचत राहतील. धन्यवाद.